नमस्कार मी पंजाब आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि पाहू शकता हे तांबडा आवाज झालेले बघा हे आता आमच्या शेतामध्ये आणि बघा हे मी म्हणतो ना यापुढे पाऊस कोणाला विचारायचं नाही पावसाळ्यामध्ये काय होतं असं तांबडा आवाज झालं की आपण म्हणायचं बहात्तर घंट्यात किंवा तीन दिवसात पाऊस येणार आणि हे हे जे का हे जे आवाज झालेले हे मी फोटो काढलेला आहे इथं आणि तुम्हाला इथं तुम्हाला ना ह्या तीन दिवसामध्ये इथं पाऊस पडलेला दाखवतो तुम्हाला म्हणजे असं तांबडा आवाज झाला की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो पाहू शकता हे आमच्या इकडं असं तांबडा आवाज महाराष्ट्रामध्ये आता ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा हवा झाले ना त्या ठिकाणी बिलकुल तीन दिवसात वाहतात असं त्या ठिकाणी पाऊस येणार म्हणून हे अंदाज लक्षात येतात कारण की एक दोन दिवस कामं करायला वेळ आहे मग आता पाऊस कधी येणार आहे तर आठ ऑगस्ट पासून ते अठरा ऑगस्ट म्हणजे ह्या बारा दिवसामध्ये म्हणजे आठ नऊ दहा अकरा अकरा पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर काय होणार आहे परत दोन दिवस उघड देईल त्याच्यानंतर चौदा ते अठराच्या दरम्यान परत ते मग मोठा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आहे पण आता हे जे आता उद्याचा आठ तारखेचा ता पाऊस येणार आहे काही ठिकाणी सातला देखील नाही यवतमाळ जिल्ह्याकडे चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे पडणार आहे हिंगोलीकडे पडणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात पडणार आहे लातूर जिल्ह्यात पडणार आहे धाराशिवकर आहे बीड जिल्ह्यात आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात आहे सांगली सातारा सांगली सातारा त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर नगर त्याच्यानंतर कडाष्टी या भागात देखील आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मग बुलढाणा जालना संभाजीनगर अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस जवळपास सगळे जास्त प्रमाण तुम्हाला सांगू इच्छितो जास्त प्रमाण मग लातूर जिल्ह्यात एक आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात आहे हिंगोली जिल्ह्यात आहे परभणी जिल्ह्यात आहे लातूर जिल्ह्यात आहे बीड जिल्ह्यात आहे सोलापूर जिल्ह्यात आहे धाराशिव जिल्ह्यात आहे सांगली सातारा कर्नाटक बेटकिया म्हणजे तेलंगणात जरा जास्त आहे म्हणजे ह्या ह्या इकडल्या दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे हे पाऊस जास्त आहे कारण की पाऊस आहे म्हणजे सांगायचं झालं तर परत पुन्हा हे पाऊस काय होणार आहे थोडं थोडं पुढे सारखा आहे मग तो कसा आहे मग इकडं जामखेड कर्जत आसकाडा आष्टी त्याच्यानंतर दोन बारामती तसा तो पाऊस पुढं पुढं सरकत आयल्यान जाणारे जाणार आहे म्हणजे जा आयल्यान राहता राहता शिर्डी शिर्डी कोपरगाव को असा करत करत नेपाळ नाशिक नाशिक इकडं भागामध्ये तिकडं थोडा थोडा कमी कमी होत जाईल पण तिकडं देखील पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे राहणार आहे दक्षिण म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून जरा जा जास्त राहणार आहे आणि त्याच्यानंतर जे चौदाच्या अठराच्या दरम्यान येणार आहे ती मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागे जशी मा परिस्थिती झाली ना समजा पूर परिस्थिती तसं ते चौदाच्या अठराचा ते पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे शेतकऱ्यांनी काय करायचं आता ह्या दोन तीन दिवस काय होणार आहे उघाडे तसे तितक्यामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामं करून घ्या फवारण्या करून घ्या या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त देखील असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात लक्षायचा अचानक वातावरणात बदल झाला तर एक लगेच मेसे दिला जाईल